आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकांच्या पदोन्नतीच्या संदर्भातला आहे. सध्या प्रसारमाध्यमामध्ये काही बातम्या अशा येत आहेत की त्याचा संबंध हा शिक्षकांच्या पदोन्नतीशी जोडला जात आहे. अर्थात शिक्षकांना सेवाज्येष्ठतेनुसार नव्हे तर त्यांच्या परफॉर्मन्सवर पदोन्नती दिल्या जाईल अशा आशयाच्या त्या बातम्या आहे आणि त्या अनुषंगाने विविधांगी चर्चा ही शिक्षक समूहात आणि अन्य क्षेत्रात सुद्धा सुरू झालेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या बातम्यामागची नेमकी वस्तुस्थिती काय आहे ते जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सुरुवातीला आपण बातम्या जाणून घेऊया. एका वृत्तपत्राची बातमी आहे की शिक्षकांना सेवा ज्येष्ठतेनुसार नव्हे तर परफॉर्मन्सवर पदोन्नती, शालेय शिक्षकांच्या कामगिरीचे होणार ऑडिट. सुरुवातीला आपण बातमीतला आशय जाणून घेऊया. शालेय शिक्षणात नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी सुरू झाली आहे. टप्प्याटप्प्याने एक एक तरतुदी लागू केल्या जात आहेत. उर्वरित तरतुदी लागू झाल्यास भविष्यात शिक्षकांना सेवा ज्येष्ठतेनुसार पदोन्नती मिळणार नाही. त्यांनाही कॉर्पोरेट सेक्टरप्रमाणे कामगिरीवरच पदोन्नती दिली जाईल. यासोबतच शिक्षकांच्या बदल्याही बंद होणार आहेत. सध्या ठराविक कालावधीनंतर शिक्षकांच्या बदल्या होतात, मात्र नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातील तरतुदीनुसार या बदल्याही बंद होणार आहेत. तसेच शिक्षक आणि मुख्याध्यापक यांना दरवर्षी प्रशिक्षण घ्यावे लागणार आहे. हे प्रशिक्षण ऑनलाईन पद्धतीने दिले जाणार असून दरवर्षी ते किमान पन्नास तासांचे असणार आहे. सोबतच राज्यातली शैक्षणिक स्थिती काय आहे ते लक्षात घ्या. राज्यामधली एकूण विद्यार्थी संख्या ही एक कोटी शहाण्णव लाख छप्पन हजार आठशे अठ्ठावन्न एवढी आहे. त्यात मुलांचं प्रमाण एक कोटी तीन लाख अठ्ठावीस हजार तीनशे पन्नास तर मुलींची संख्या ही त्र्याण्णव लाख अठ्ठावीस हजार पाचशे आठ आहे आणि यासाठी राज्यामध्ये एकूण दहा लाख शिक्षक हे आहेत. अशा प्रकारची ही एक बातमी. आता आपण या संदर्भातली दुसरी बातमी जाणून घेऊया. ही आहे दुसरी बातमी. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अर्थात एन ई पीच्या पाचव्या प्रकरणात मुद्दा क्रमांक पंधरा ते एकवीस यामध्ये याबाबत सविस्तर उल्लेख केलेला आहे. यात म्हटले आहे की उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या शिक्षकांचे कौतुक झाले पाहिजे, त्यांना पदोन्नती दिली पाहिजे, तसेच उत्तम कामगिरी करण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी पगारवाढ दिली पाहिजे. म्हणून कार्यकाळ, पदोन्नती आणि वेतनमान यांचा समावेश असलेली शिक्षकांच्या प्रत्येक टप्प्यावर एकाहून अधिक स्तर असलेली आणि उत्कृष्ट शिक्षकांना सन्मानित करणारी गुणवत्तेवर आधारित सशक्त व्यवस्था विकसित केली जाईल. कामगिरीचे योग्य मूल्यांकन करण्यासाठी अनेक मापदंडांची पॅरामीटर्सची यंत्रणा राज्य शासनाद्वारे विकसित केली जाईल. हे मूल्यांकन सहकार्याद्वारे केले जाईल. उपस्थिती, वचनबद्धता, तास आणि शाळा व समाजासाठी केलेली इतर प्रकारची सेवा यावर आधारित असेल. कार्यकाळ किंवा वरिष्ठता यांच्या आधारावर पदोन्नती किंवा पगारवाढ होणार नाही. असा एक भाग सातव्या वेतन अनुषंग सातव्या वेतन आयोगाच्या अनुषंगाने सुद्धा फिरतो आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये काही बाबींची स्पष्टता आलेली आहे की ज्या शिक्षकांची शालेय कामगिरी ही चांगली आहे त्यांना प्रोत्साहन म्हणून काहीतरी बक्षीस मिळालं पाहिजे, त्यांच्या कामाचं योग्य मूल्यमापन झालं पाहिजे, अशा प्रकारचा सकारात्मक विचार हा राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये प्रामुख्याने आलेला आहे. हा पहिला मुद्दा. परंतु शिक्षकांना सेवाज्येष्ठतेनुसार नव्हे तर परफॉर्मन्सनुसार पदोन्नती दिली जाईल अशा प्रकारचं कोणतंही वक्तव्य हे शालेय शिक्षण विभागाच्या शासन निर्णयात कुठेही आलेलं नाही किंवा तशा प्रकारचा अध्यादेश सुद्धा कुठेही वाचण्यात माझ्या तरी आलेला नाही. त्यामुळे सध्या जी चर्चा सुरू आहे ती राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातल्या एखाद्या वाक्याला घेऊन जशी सुरू असते तशा प्रकारची आहे. अर्थात याला आजच्या मितीला तरी कोणत्याही प्रकारचा आधार नाही आणि अशा प्रकारची अधिसूचना किंवा शासन निर्णय जर आला असता तर तो आत्तापर्यंत सार्वजनिक झाला असता. सध्याची स्थिती लक्षात घेता अशा प्रकारचा कोणताही शासनाचा आदेश, शासन निर्णय किंवा अधिसूचना आलेली नाही. त्याच्यामुळे अशा प्रकारच्या ज्या बातम्या आहेत त्या सध्या तरी निरा निराधार आहेत असं म्हणल्यास फारसं चुकीचं ठरणार नाही. या अनुषंगाने आपल्याला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी पुनश्च नम्र विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. आपली रजा घेतो. मनापासून धन्यवाद.